दरम्यान एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. डोंबिवली बॉयलर स्फोटा प्रकरणाची एक मोठी अपडेट. मलय मेहताला 29 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मलय मेहतानं कोर्टात धाव घेतलेली या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. मलय मेहताला आता 29 मे पर्यंत पोलीस कोठडी. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊया. भाग्यश्री प्रधान आचार्य आपल्यासोबत जोडले गेले आहेत. भाग्यश्री, काय अपडेट्स द्याल?
सौरभ, आपण जर पाहिलं तर 2 दिवसापूर्वी डोंबिवलीमध्ये अमुदान नावाच्या कंपनीत मोठा स्फोट झाला होता आणि त्याचे हे मालक Malay Mehta यांना काल ठाणे क्राईम ब्रँचनी अटकपूर्व जामीन घेण्यासाठी ते कोर्टात आलेले असतानाच तिथे सापळा रचून त्यांना ताब्यात घेतलं. आज या सगळ्या प्रकरणासंदर्भात त्यांना कल्याण कोर्टामध्ये हजर करण्यात आलं होतं. 29 मे पर्यंत त्यांना पोलीस कोठडी मिळाली. या संदर्भात खरं तर पोलीस 14 दिवसांची पोलीस कोठडी मागत होते, मात्र न्यायमूर्ती SA Pathan यांनी फक्त 4 दिवसांची पोलीस कोठडी पोलिसांना दिलेली आहे. असं असलं तरी ज्या बाजू मांडण्यात आलेल्या आहेत त्यामध्ये आरोपीकडून सांगण्यात आलेलं आहे की 45 मिनिटात ते स्वतः तिथे पोहोचणार होते. जर हा स्फोट 45 मिनिटांनी झाला असता किंवा ते जर 45 मिनिटांच्या आधी तिथे पोहोचले असते तर ते स्वतः देखील तिकडे राहिले नसते, अशा पद्धतीची बाजू त्यांनी मांडली. दुसरी एक बाजू त्यांनी मांडली की उष्णता प्रचंड 3 दिवस वाढलेली होती. बॉयलरचं जे साधारण तापमान असतं ते 60 डिग्री सेल्सिअस पर्यंत असतं, जे नियम आम्ही पाळलेले होते, मात्र उष्णता वाढल्याने हे तापमान अधिक वाढलं आणि त्यानंतर हा स्फोट झाला, अशी देखील बाजू मांडली. मात्र सरकारी वकील असलेल्या सकपाळांनी मात्र सांगितलं की जरी परवानग्या तुमच्याकडे सगळ्या असल्या तरी या परवानग्या प्रॉपर फॉलो झाल्या की नाही हे पाहण्यासाठी आम्हाला पोलीस कोठडी हवी आहे आणि त्याच त्यांच्या या एका स्टेटमेंटवर 29 तारखेपर्यंत त्यांना पोलीस कोठडी देण्यात आली आहे सध्या. सौरभ.
निश्चितच भाग्यश्री, या संदर्भातले आपण अधिकचे देखील अपडेट्स घेणारच आहोत. तुर्तास धन्यवाद.